सर्वांनी मिळून सात तारखेला यावं. कसं यायचं, काय यायचं याचं नियोजन करण्यामध्ये सगळे माहीर आहेत. यावं, यावेळेला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. आपल्यापैकी अनेक जण पहिल्यांदाच घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबणार आहे, तर त्यावेळेला त्याच मत मन यंत्रावरती धनुष्यबाण सुद्धा. यावेळेला धनुष्यबाण नाही, धनुष्यबाणाने पूर्णपणाची ताकद घड्याळाला द्यायची ठरवलेली आहे. चार महिन्यांनी येणारी विधानसभेची निवडणूक असेल, तुम्ही बाबू शेटकडा शब्द घेतला असेल, मी तर कधीच घेतला नाही. निश्चिंत राहा. तुम्ही थंब दाखवला, त्यांनी दाखवला, मी हा दाखवतो. एकदा ठरलं फरक नाही. विश्वासाचं नातं ठेवून एकदा काम करण्याची भूमिका घेतली का त्याच्यामध्ये फरक असेल काय कारण. पुढच्या खेपेला माझे सगळे सहकारी धनुष्यबाणावरती त्या ठिकाणी मतदान करतील. मला स्वतःला कमळ चिन्हावरती मतदान करावं लागेल, कारण माझं मतदान पेण विधानसभा मतदारसंघामध्ये येतं, ते त्या बाबतीत करावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या हितासाठी, बहुजनांच्या व्यापक हितासाठी, आपल्या परिसरातील लोकोत्तर कल्याणकारी कामाच्यासाठी आणि पूर्णपणाने कायापालट करण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी ही महायुतीची भूमिका आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेली आहे.
बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीची महायुतीची जाहीर सभा घाटकोपर येथे पार पडली. सदर सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुनील तटकरे, प्रवीण भाऊ दरेकर, भरत शेठ गोगावले, मिहीरभाई कोटेचा, विकास शेठ गोगावले, चंद्रकांत कळंबे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रवीण भाऊ दरेकर यांनी दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात केली. आतापर्यंत आपल्यापैकी बऱ्याचशा मतदारांनी घड्याळाला कधीच मतदान केलेले नाही, परंतु यावेळी महायुतीचा धर्म पाळून सगळ्यांनी घड्याळाला मतदान करावयाचे असे आवाहन भरतशेठ गोगावले यांच्याकडून करण्यात आले. लोकसभेला आम्ही चाळीस हजाराहून जास्त लीड महाड, पोलादपूर, माणगावमधून देऊ, परंतु आपण विधानसभेला महायुतीचा धर्म पाळायचा आहे असे श्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले. खासदार सुनील तटकरे यांनी आपण भरतशेठ यांना वचन दिले आहे आणि आपण ते नक्कीच पूर्ण करणार असल्याचे आश्वासन दिले. चाळीस टक्के मतदार हे मुंबईतले असल्यामुळे या सभेकडे विशेष लक्ष देण्यात आले असल्याचे सभेचे आयोजक राजू शेठ रिंगे यांनी मी चोवीस तास जवळ बोलताना सांगितले. कॅमेरामन सीताराम कळंबेसह अनंत रिंगे, प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, मुंबई.
गरिबी काय असते आणि श्रीमंती काय असते ते आम्ही जवळून पाहिलेले आहे. जे आता गीतेंचं तुंतुन वाजवत आहेत, याच गीतेना गेले आठ वेळेला मतदान केले लोकांनी आपल्या विधानसभेच्या, त्यातल्या महाडपासून रत्नागिरीपर्यंत सहा वेळेला आणि रायगडातले इकडे दोन वेळेला, असा आठ वेळेला हा माणूस उभा राहिला. त्यातला सहा वेळेला लोकांनी निवडून दिलं. दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्री झाले.
मला सांगावं, या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये त्याने आम्हाला एक काम दाखवावं मोठं ठोस की हे काम माझ्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये दाखवतो. आता मग तटकरे साहेब आले ते त्यांचं काम सांगतील. तुमच्या आमदाराला जे तुम्ही तीन तीन वेळेला निवडून दिलंय ती तुमची काय कामं केली ते पण तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे खर नेतृत्व पाहिजे असेल मोदी साहेबांसारखे तर तुम्हाला चारशे पार करायचे असतील तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पंचेचाळीस पार करावेच लागतील. आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार करायचे असतील तर या मुंबईच्या सहाच्या सहा सीट, खासदारकीच्या, आपल्या कोकणातल्या सगळ्याच्या सगळ्या सीट या आपल्याला तिथं कराव्याच लागणार आहेत. त्याला सात तारखेला न चुकता काही अडचण असेल आपण सगळ्यांनी आपल्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये पोलादपूर, महाड आणि माणगाव इथल्या सगळ्या मतदारांनी जसे आपल्या आमदारकीला येतात, जसे जिल्हा परिषद पंचायत समितीला येतात, जसे तुम्ही ग्रामपंचायतीला येतात, तसंच या वेळेला आपल्या खासदारकीला यायचं आहे. कारण तुम्ही आल्याशिवाय आमचं समीकरण जुळत नाही हे मगाशी सांगितलंय, म्हणून तुम्हाला विनंती करतोय काही जरी अडचण असेल ती बाजूला ठेवायची आहे. पाच वर्षातून एकदा पवित्र मतदानाचं दान करायचं आहे आणि ते तटकरे साहेबांना यावेळेला घड्याळाच्या समोरचं चिन्हाचं बटन दाबून आपल्याला करायचं आहे, एवढं तुम्हाला मी विनंती करतो.
श्रीवर्धनला स्वतः आदिती तटकरे आमदार आहेत, रायगड रवी शेठ आपले पेणला आमदार आहेत आणि दापोलीला योगेश कदम आमदार आहेत. जर केवळ एक आमदार सोडला तर पाचच्या पाच आमदार हे आपल्या महायुतीचे आहेत. आणि पुढे या आमदारांची पकड आपापल्या मतदारसंघावर आहे. या आमदारांनी सरकारच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं मोठ्या प्रमाणावर केली. शिवसेनेसारख्या कार्यकर्त्याचं संघटन गावागावापर्यंत त्या ठिकाणी आहे. भारतीय जनता पार्टीचं कॅडर या ठिकाणी गावागावामध्ये बूथ पर्यंत त्या ठिकाणी आहे. आणि राष्ट्रवादीचे खासदार म्हणून तटकरे साहेब यांचं काम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची फळी ही त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि त्याच्यामुळे एवढं सगळं नेटवर्क असताना, नेते असताना, आमदार असताना गीते साहेबांची डाळ आपल्या समोर भरत शेठ कशी काय शिजणार? हा
नाही, भूमिका आणि चित्र स्पष्ट आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक संपूर्ण देशामध्ये होते आणि एन डी एचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, भाजप आहे, आर पी I, हे सर्वच पक्ष एकत्र आज काम करत आहेत आणि एकत्र काम करत असताना रायगडची जागा ही आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या वाटेला गेल्या असल्यामुळे घड्याळाचं चिन्ह त्या ठिकाणी आहे आणि घड्याळाचं चिन्ह असल्यामुळे एन डी एमध्ये काम करत असताना आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाड विधानसभा मतदारसंघाचा आज जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये आम्हाला लोकांना सांगणं गरजेचं आहे की बाबा येणाऱ्या काही निवडणुकामध्ये आपल्याला घड्याळासमोरील बटन दाबून सुनील तटकरे साहेब यांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. आणि विजय करत असताना येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जी विधानसभा आहे त्या विधानसभेला स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी या ठिकाणी काम करा आणि त्यावेळेला धनुष्यबाण समोर चिन्हारी बटन दाबून आमदार साहेबांना विजय करणार आहेत. आणि अशा प्रकारची ही निवडणूक होत असताना संबंध देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जागा वाटप केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी रायगडची जागा राष्ट्रवादीला असल्यामुळे आम्ही लोकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण राष्ट्रवादीच्या घड्याळा चिन्ह समोर बटन दाबून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजय करायचा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.